नवी पेन्शन योजना NPS ऐवजी केंद्र सरकारने आता केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी युनिफाईड पेन्शन योजना अर्थात UPS आणलेली आहे आणि या योजनेला मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये मान्यता सुद्धा मिळालेली आहे. UPS एक एप्रिल दोन हजार पंचवीस पासून लागू होणार आहे आणि तेवीस लाख केंद्रीय कर्मचाऱ्यांना याचा फायदा होणार आहे. कर्मचाऱ्यांना UPS किंवा NPS योजना याच्यापैकी एक योजना निवडण्याचा पर्याय सुद्धा असणार आहे. आता अशाच प्रकारची योजना आपल्या राज्यातील शासकीय कर्मचाऱ्यांनाही लागू करण्यात आलेली आहे. राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत या संदर्भातला निर्णय घेण्यात आलेला आहे. शासकीय सेवेतील कर्मचारी जुनी निवृत्ती वेतन योजना म्हणजेच ओल्ड पेन्शन स्कीम सुरू करण्याची मागणी करत असताना केंद्र सरकारनं हे UPS आणण्याचा निर्णय घेतलेला आहे. यापूर्वी केंद्रानं राष्ट्रीय पेन्शन योजना अर्थात NPS लागू केलेली होती. त्याला विरोध झाल्यानंतर आता नवीन योजनेचा पर्याय कर्मचाऱ्यांसमोर ठेवण्यात आलेला आहे. या योजनेअंतर्गत सरकार कर्मचाऱ्यांना खात्रीशीर पेन्शन देणार आहे आणि या योजनेमुळे कर्मचाऱ्याच्या मृत्यूनंतर त्याच्या कुटुंबाला सुद्धा पेन्शन मिळणार आहे. याशिवाय या अंतर्गत किमान खात्रीशीर पेन्शन देखील दिली जाणार आहे. आज ही नवीन योजना नेमकी काय आहे ते समजून घेऊयात. N P S, U P S आणि OPS याच्यातला फरक सुद्धा जाणून घेऊयात. नमस्कार, मी अरुणराज जाधव BolBhidu तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. UPS मधले महत्त्वाचे मुद्दे काय आहेत ते पहिल्यांदा जाणून घेऊयात. खात्रीशीर पेन्शन हे मागील वर्षाच्या सरासरी पगाराच्या पन्नास टक्के असणारे हा त्यातला पहिला महत्त्वाचा मुद्दा. म्हणजे बघा, कर्मचाऱ्यांना त्यांच्या निवृत्तीच्या आधीच्या बारा महिन्यांच्या म्हणजे त्यांचे जे शेवटचे बारा महिने असतील त्याच्यात सरासरी मूळ वेतनाच्या बेसिक पेच्या पन्नास टक्के निवृत्ती वेतन म्हणून दिलं जाणार आहे. म्हणजेच एखाद्या कर्मचाऱ्याला त्याच्या नोकरीच्या शेवटच्या वर्षी जर का पन्नास हजार रुपये मूळ वेतन मिळालेलं असेल तर निवृत्तीनंतर त्यांना प्रत्येक महिन्याला पंचवीस हजार रुपये इतकी पेन्शन मिळणार आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा आहे, जे पंचवीस वर्षापेक्षा कमी काळ सेवेमध्ये आहेत त्यांना त्याच प्रमाणात पेन्शन मिळणार आहे. म्हणजे पंचवीस किंवा त्याहून अधिक वर्ष सेवेत असलेल्यांना सरासरी मूळ वेतनाच्या पन्नास टक्के रक्कम दिली जाणार आहे आणि जर का सेवा पंचवीस वर्षापेक्षा कमी आणि दहा वर्षापेक्षा जास्त असेल तर त्याच प्रमाणामध्ये पेन्शन ही कमी केली जाणार आहे. तिसरा महत्त्वाचा मुद्दा आहे, दहा वर्ष किंवा त्याहून अधिक काळ काम करणाऱ्यांना किमान दहा हजार रुपये पेन्शन मिळेल. जर एखाद्या कर्मचाऱ्याने दहा वर्षापेक्षा जास्त आणि पंचवीस वर्षापेक्षा कमी काळ काम केलेलं असेल तर त्याचं मूळ वेतन कितीही कमी असलं तरी सुद्धा त्याला किमान पेन्शन ही मिळणारच आहे. म्हणजे दहा हजार रुपये पेन्शन ही नक्की मिळणारच आहे. समजा एखाद्या सरकारी कर्मचाऱ्यानं बारा वर्षाच्या सेवेनंतर काही कारणास्तव निवृत्ती घेतली आणि त्याचं मूळ वेतन जर का वीस हजार रुपयांपेक्षा कमी असेल तरीही त्याला प्रत्येक महिन्याला दहा हजार रुपये पेन्शन मिळणार आहे. त्यात महागाई भत्त्याची सुद्धा भर पडणार आहे. आता केंद्रीय मंत्री यांनी जे काही म्हणणं म्हटलेलं आहे त्याच्यानुसार महागाई वाढल्यानंतर ही पेन्शन पंधरा हजार रुपयापर्यंत जाऊ शकते.
चौथा महत्त्वाचा मुद्दा आहे, कुटुंबाला निश्चित पेन्शन रकमेच्या साठ टक्के आणि महागाई सवलत सुद्धा मिळणार आहे. म्हणजे जर का एखाद्या कर्मचाऱ्याचा मृत्यू झाला तर त्याच्या कुटुंबाला साठ टक्के पेन्शन मिळेल, जर का तो कर्मचारी सेवानिवृत्त झालेला असेल तर. याशिवाय कुटुंबाला किमान महागाई सवलत रक्कम देखील सुरू मिळणार आहे. म्हणजे बघा, पूर्वी आता महागाई भत्ता ज्याला आपण म्हणतो, म्हणजेच डी ए ज्याला म्हटलं जायचं, ते सुद्धा मिळणार आहे. आता ही महागाई सवलत A I C P I W याच्यानुसार दिली जाणार, म्हणजे औद्योगिक कामगारांसाठी जो अखिल भारतीय ग्राहक किंमत निर्देशांक आहे त्याच्यानुसार ही महागाईतली सवलत दिली जाणार आहे. आणि पेन्शन व्यतिरिक्त एक रकमी रक्कम सुद्धा मिळणार आहे. म्हणजे सरकार प्रत्येक कर्मचाऱ्याला त्याच्या नोकरीचे प्रत्येकी सहा महिने पूर्ण झाल्यानंतर त्याच्या पगाराच्या दहा टक्के आणि या महिन्यांसाठी डी ए निवृत्तीनंतर एक रकमी रक्कम म्हणून देणार आहे. अशा प्रकारे जर एखाद्या कर्मचाऱ्यांना काही काळ काम केलेलं असेल, म्हणजे जर का उदाहरणार्थ दहा वर्ष तीन महिने काम केलेलं असेल तर त्याचा दहा वर्षाचा पगार आणि दहा टक्के डी ए एक रकमी रक्कम म्हणून त्याला दिली जाणार आहे. ह्या सर्व यू पी एस मधल्या नवीन अशा ह्या योजना आहेत ज्याच्यानुसार कर्मचाऱ्यांना अधिकाधिक फायदा देण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. आता विषय असा आहे की कर्मचाऱ्यांना यापूर्वी सुरू केलेल्या राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजना म्हणजे नॅशनल पेन्शन स्कीम किंवा यू पी एस याच्यापैकी एक पर्याय निवडावा लागणार आहे. निवृत्तीवेतन सध्या कर्मचाऱ्यांचा दहा टक्के वाटा आहे, केंद्र सरकारचा चौदा टक्के वाटा आहे, हे एन पी एसमध्ये. आता यू पी एसमध्ये केंद्र सरकारचा अठरा टक्के वाटा असणार आहे. या योजनेमध्ये कर्मचाऱ्यांचं वेतन कपात केलं जाणार नाहीये आणि ही योजना एक एप्रिल दोन हजार पंचवीस पासून लागू असणार आहे. सेवेतून निवृत्ती स्वीकारल्यानंतर उतारवयामध्ये गुजराण करण्यासाठी कर्मचाऱ्यांना निवृत्तीवेतन म्हणजेच पेन्शन दिलं जातं. दोन हजार चार पर्यंत भारतामध्ये निवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी दोन योजना अस्तित्वात होत्या. एक म्हणजे खाजगी कंपन्यांमध्ये काम करणाऱ्यांसाठी प्रॉव्हिडंट फंड किंवा पी एफ आणि दुसरं म्हणजे सरकारी कर्मचाऱ्यांसाठीची पेन्शन योजना. आता प्रॉव्हिडंट फंड म्हणजे पी एफ जो आहे त्याच्या अंतर्गत कर्मचाऱ्यांच्या कार्यालयात त्यांच्या पगारातून दरमहा काही रक्कम कापून घेतली जायची आणि ती त्याच्यामध्ये जमा केली जायची. तेवढीच रक्कम कंपनीकडून सुद्धा जमा केली जायची. या फंडातले पैसे कर्मचाऱ्यांना काही विशिष्ट कारणांसाठी काढता यायचे किंवा निवृत्तीनंतर वापरता सुद्धा यायचे, जे अजूनही करता येतात. दोन हजार चार सालापर्यंत म्हणजे जुन्या पेन्शन योजनेअंतर्गत निवृत्त झाल्यानंतर पगाराच्या पन्नास टक्के म्हणजे निम्मी रक्कम दरमहा पेन्शन म्हणून दिली जायची. कर्मचाऱ्यांच्या मागे त्यांच्या पती पत्नीला सुद्धा ही पेन्शन मिळत असे. तसंच महागाई जर का वाढली तर त्यासोबत महागाई भत्ता सुद्धा मिळायचा. म्हणजेच काय, पेन्शनमध्ये वाढ व्हायची पण पेन्शन जी आहे ती कमी रक्कम नाही व्हायची. पण या योजनेमध्ये पेन्शनसाठी कुठलाही वेगळा निधी उभारला जात नव्हता. त्याच्यामुळं निवृत्ती वेतनाचा संपूर्ण भार हा सरकारी तिजोरीवरती पडायचा. कशामध्ये? ओल्ड पेन्शन स्कीममध्ये. त्याच्यामुळे भविष्यामध्ये पेन्शन देण्यातही अडचण निर्माण होऊ शकतात, ही त्या संदर्भातली प्रमुख चिंता होती. त्याच्यामुळे दोन हजार तीन साली भारतातील तत्कालीन सरकारनं ती जुनी योजना रद्द केली आणि निवृत्तीसाठीची नवीन योजना आणली, जी की न्यू पेन्शन स्कीम म्हणून ओळखली जाते.
या N P S ला मोठ्या प्रमाणामध्ये विरोध झाल्याचं आपल्याला दिसून येते. ह्याच्या मागचं कारण काय होतं तर बघा, O P S म्हणजे ओल्ड पेन्शन स्कीममध्ये कर्मचाऱ्याला पेन्शनसाठी स्वतःच्या पैशातून कोणतीही रक्कम द्यावी लागत नव्हती. N P S ही सरकारी कर्मचाऱ्यांसाठी पेन्शन तसंच गुंतवणूक योजना म्हणून सुरू करण्यात आली होती. गुंतवणुकीमुळे कर्मचाऱ्यांना त्यांच्या पेन्शनच्या रकमेत काही प्रमाणामध्ये वाढ होऊ शकते असं सुद्धा सांगण्यात आलेलं होतं. मागील वर्षी जुन्या पेन्शन योजनेच्या मागणीसाठी चौदा मार्च दोन हजार तेवीस रोजी महाराष्ट्रातील जवळपास अठरा लाख सरकारी कर्मचारी बेमुदत संपावरती गेलेले होते. याच्यामध्ये मंत्रालय, नगरपालिका, जिल्हा कार्यालय, शिक्षक आणि इतर कर्मचाऱ्यांचा सुद्धा समावेश होता. जुनी पेन्शन योजना पूर्वलक्षी प्रभावानं लागू करावी म्हणजे मागील तारखेपासून लागू करावी ही कर्मचाऱ्यांची प्रमुख मागणी होती. जुन्या आणि नव्या पेन्शन योजनेमध्ये खूपच तफावत आहे. ती कमी करण्याच्या दृष्टीनं शासनानं सुमित कुमार आणि के पी बक्षी यांच्या अध्यक्षतेखाली समिती सुद्धा नेमली होती. यावर्षी जानेवारीमध्ये दोन हजार पाच पूर्वी निघालेल्या शासकीय जाहिरातीमधून नियुक्त झालेल्या कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन लागू करण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय आपल्या इथल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत झालेला आहे. केंद्र सरकारनं सुद्धा एप्रिल दोन हजार तेवीस मध्ये टी व्ही सोमनाथन यांच्या नेतृत्वाखाली एक समिती स्थापन केली. या समितीने प्रत्येक राज्याचे आर्थिक सचिव, नेते आणि वेगवेगळ्या कर्मचारी संघटना ज्या आहेत त्यांच्यासोबत चर्चा केली. त्याच्यानंतर समितीने नवीन पेन्शन योजनेमध्ये बदल करण्यासाठी काही शिफारशी मंत्रिमंडळासमोर केलेल्या होत्या. चोवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी मग आता सरकारनं युनिफाईड पेन्शन स्कीम अर्थात U P S ला मंजुरी दिल्याचं आपल्याला दिसून येते. N P S या योजनेअंतर्गत सरकारी कर्मचाऱ्यांना बेसिक पगारातून दहा टक्के रक्कम कापून N P S मध्ये जमा केली जायची. तर एम्प्लॉयर म्हणजे सरकारी ज्या आपल्या इथले ऑफिसेस आहेत किंवा सरकार जे आहे त्यांच्याकडून चौदा टक्के रक्कम जमा केली जायची. त्याच्यामुळे पुढे कर्मचाऱ्यांना पेन्शन देण्यामध्ये सुलभता यायची. आता खाजगी क्षेत्रामध्ये काम करणारे जे आहेत ते सुद्धा N P S मध्ये सहभागी होऊ शकत होते, फक्त त्यांच्यासाठी नियम थोडेसे वेगळे होते. तसंच सशस्त्र दलातील कर्मचाऱ्यांना ही योजना लागू नव्हती. दोन हजार चार नंतर सेवेत दाखल झालेल्या सर्व सरकारी कर्मचाऱ्यांना N P S अंतर्गतच पेन्शन लागू होते. पण जुन्या आणि नव्या योजनेअंतर्गत मिळणाऱ्या पेन्शनमध्ये मोठी तफावत असल्याचं कायमच या कर्मचारी संघटनेनं म्हटल्याचं दिसून येतंय. N P S नुसार सरकारी कर्मचाऱ्याच्या पगारातून दहा टक्के रक्कम कपात केली जाते. या निवृत्ती योजनेमध्ये निवृत्तीनंतर नेमके किती निवृत्ती वेतन मिळणार याची रक्कम निश्चित नसते. जुन्या निवृत्ती वेतन योजनेमध्ये कसं निवृत्त कर्मचाऱ्यांचं वेतन हे सरकारी तिजोरीतून केलं जात होतं, तर N P S योजनेमध्ये ते शेअर बाजारावरती किंवा मार्केटवरती अवलंबून आहे असं म्हटलं जाऊ शकतं. N P S मध्ये सहा महिन्यांनी मिळणाऱ्या महागाई भत्त्याची सुद्धा तरतूद नाही. या कारणामुळे सरकारी कर्मचारी N P S नको तर जुनी पेन्शन योजना ही मागणी कायमच करत राहिल्याचं आपल्याला दिसून येत आहे. आता सरकारनं UPS मधील त्यांचं योगदान जे आहे ते चौदा टक्क्यावरून अठरा टक्के केलेलं आहे. म्हणजेच काय, तर कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतर चांगली पेन्शन मिळू शकते अशी आशा करायला काही हरकत नाहीये. गेल्या काही काळामध्ये आपण बघितलं असेल, राजस्थान, छत्तीसगड, झारखंड इथल्या सरकारांनी जुनी पेन्शन योजना लागू केलेली आहे. आता विशेष म्हणजे या ठिकाणी बिगर भाजप सरकार होतं त्यावेळेस त्यांनी जुनी पेन्शन योजना लागू केलेली आहे. पण नियोजन आयोगाचे माजी उपाध्यक्ष आणि अर्थतज्ञ मॉन्टेक सिंग अहलुवालिया सांगतात की जुनी पेन्शन योजना लागू करणं हे चुकीचं पाऊल आहे. याच्यामुळे दहा वर्षांनी सरकारला आर्थिक दिवाळखोरीचा सामना करावा लागेल. आता त्यांचं हे स्टेटमेंट येण्यामागचं कारण असं आहे की सरकारकडे जो काही महसूल जमा होतो त्याच्यातला जास्तीत जास्त पैसा हा पगार आणि कर्मचाऱ्यांचं निवृत्ती वेतन याच्यावरतीच खर्च होतोय आणि हे सरकार वारंवार मांडत आलेलं आहे. इनफॅक्ट देवेंद्र फडणवीस राज्याचे अर्थमंत्री असताना त्यांनी सुद्धा महाराष्ट्राने जानेवारीमध्ये जो निर्णय घेतला त्या संदर्भात राज्याच्या तिजोरीवरती आर्थिक भार पडेल असं म्हटलेलं होतं. आता UPSच्या माध्यमातून सरकारने एक प्रकारे सुवर्णमध्य साधलेला आहे असं आपण म्हणू शकतो. कर्मचाऱ्यांची थकबाकी देण्यासाठी आठशे कोटी रुपये मंजूर झाल्याचं सांगितलं गेलेलं आहे. यासोबतच पेन्शन देण्यासाठी दरवर्षी पैसे मंजूर केले जाणार आहेत. सध्या सरकारनं दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षासाठी सहा हजार दोनशे पन्नास कोटी रुपये मंजूर केलेले आहेत आणि हा खर्च दरवर्षी बदलू शकतो. आता या नवीन योजनेवरती कर्मचारी म्हणत आहेत की सरकार जर का आम्हाला नव्याने UPSचा पर्याय देऊ शकत असेल तर OPSचा पर्याय देण्यास सरकारला काय हरकत आहे? आता याचं उत्तर सरकारने देणं अपेक्षित आहे आणि या UPS संदर्भात या कर्मचाऱ्यांचं म्हणणं काय आहे हे सुद्धा आपल्याला येणाऱ्या काळामध्ये समोर येईलच. तुर्तास आपण असं म्हणू शकतो की NPSच्या पलीकडे जाऊन UPSच्या माध्यमातून सरकारनं सर्व कर्मचाऱ्यांना दिलासा देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांची व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि बोल भिडू या आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका. धन्यवाद.